नमस्कार, Patil's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चिंबोरीचं कालवण कसं बनवायचं हे शिकणार आहोत. यासाठी मी इथे चिंबोरी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे आपण चिंबोरीचं कालवण बनवण्यासाठी साहित्य वापरणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल मिरची मसाला, चार चमचे आगरी मसाला आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेले आहे. इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि इथे आपण दोन कांदे आणि एक टोमॅटो याची प्युरी केलेली आहे. हे आपण वाटण वापरणार आहोत. हे वाटण मी कांदे भाजून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे, सुकं खोबरं, आणि त्यामध्ये मी काही खडे गरम मसाले मिक्स केलेले आहेत, त्याचं हे वाटण आहे. तर इथे आपण गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण चार चमचे तेल टाकलेले आहे व आपण आता त्यामध्ये हे दोन तेजपत्त्याची पानं टाकणार आहोत. आपण यामध्ये कोणताही खडा गरम मसाला वापरणार नाही, कारण ते आपण त्या वाटणामध्ये वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपण यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. ही थोडीशी सोते करून घेऊ. पेस्ट थोडीशी सोते करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ही आपण केलेली टोमॅटो आणि कांद्याची पुरी टाक प्युरी टाकणार आहोत. ही प्युरी आपल्याला कांदा व टोमॅटो तेल बाहेर सुटेपर्यंत परतायची आहे. प्युरीला चांगल्या प्रकारे तेल सुटलं की आपण यामध्ये केलेले वाटण टाकणार आहोत. दोन मिनिटे ही प्युरी आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊ आणि मग आपण याच्यामध्ये ते वाटण टाकून घेऊया. कांदे आणि टोमॅटोची प्युरी छान प्रकारे परतून झालेली आहे व तिने आता बाजूला तेलही सोडलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये जे आपण केलेले वाटण आहे ते टाकणार आहोत. हे वाटण तुम्ही तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हे वाटण टाकू शकता. हे आपण यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया.
हे वाटण टाकल्यानंतर सुद्धा या वाटणाला सुद्धा आपण चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे वाटण सुद्धा आपण आता दोन मिनिटं परतून घेतलेलं आहे. मग आपण यामध्ये घेतलेले सगळे मसाले टाकूया. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल मिरची मसाला आणि चार चमचे आपला आगरी मसाला. आता हे मसाले सुद्धा आपण यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया व मसाले टाकल्यानंतर याला सुद्धा आपण तरी येईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. याने आपल्या कालवणाला चांगल्या प्रकारे तरी सुटते आणि कालवण छान तयार होतं. हे सुद्धा आपण दोन मिनिटे परतून घेऊया, म्हणजे याला चांगल्या प्रकारे तेल सुटेल. वाटण आपलं दोन मिनिटे परतून झालेलं आहे व त्याला छान प्रकारे तेलही सुटलेलं आहे. मग आपण यामध्ये आपली चिंबोरी टाकून घेऊया. आता आपण हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. इथे आपण आपण वाटण छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये आता पाणी टाकणार आहोत. हे पाणी मी थोडं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला जेवढा कालवण पाहिजे आहे तेवढं पाणी आपण टाकू शकतो. व यात आपण आता चवीनुसार मीठ टाकूया.
व याला आपण आता छान प्रकारे शिजवून देऊया. साधारणपणे सात ते दहा मिनिट याला आपण छान प्रकारे शिजवून घेऊया. मग आपले चिंबोरीचं कालवण एकदम चांगल्या प्रकारे तयार होईल. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपल्या कालवणाला छान प्रकारे उकळ आलेला आहे. बघा, आपल्या चिंबोरीचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. आता हे कालवण आपण आणखी पाच ते सात मिनिट शिजवून घेऊया. मग आपलं चिंबोरीचं कालवण चांगल्या प्रकारे तयार होईल. पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि आपलं कालवण आता छान प्रकारे तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या कालवणाला छान प्रकारे आता तरीही आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून हे आपल्या प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तयार झालेलं चिंबोरीचं कालवण आपण प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपलं चिंबोरीचा कलरसुद्धा पूर्णपणे चेंज झालेला आहे व आपलं कालवणसुद्धा छान प्रकारे तयार झालेलं आहे आणि त्याला तरी छान आलेली आहे. जर आपली रेसिपी आपल्याला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.